मी गेली 33 वर्ष सेंद्रिय शेती करतोय. की निसर्ग हा 3 घटकांवर काम करतो महत्वाचा, ते म्हणजे ओलावा, सूक्ष्मजीव, सूक्ष्मजीवांसाठी असणारं पोषण. हा निसर्ग आपल्याला जपता आला पाहिजे, वाढवता आला पाहिजे. मग आपण असं निसर्ग तयार करू आणि निसर्गाचं संवर्धन होईल. माझी आवड लक्षात घेऊन माझ्या आई वडिलांनी सांगितलं, ठीक आहे तुला शेती करायची तर कर. आणि वडिलांनी अट अशी घातली की तू शेती करशील तेव्हा कोंबड्या पाळायच्या नाहीत, रेशीम पालन करायचं नाही, मारायचं काही करायचं नाही. Loksattaमध्ये मी शहर आणि शेती या विषयावरती पहिल्यांदा मुंबईपुरतं आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रभर असे 3 वर्ष लेख लिहिले, ज्याच्यातनं लोकांच्या मनामध्ये शेतीबद्दल थोडीशी तरी आत्मीयता निर्माण झाली. माझ्या ताटातल्या जास्तीत जास्त गोष्टी माझ्या शेतात झाल्या पाहिजेत. म्हणजे आपली शेती जर आपल्याला स्वयंपूर्ण करायची असेल तर आपल्या निसर्गाची मदत घेणं आवश्यक आहे. आपल्या जमिनीवर आता भाताचं उत्पादन एका गुंठ्याला 45 किलो येतं. महाराष्ट्र राज्याची सरासरी आहे 2.5 टन.
नमस्कार, loksatta ऑनलाईनच्या गोष्ट असामान्यांची या विशेष मालिकेत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, शेती हे एक असं क्षेत्र आहे जिथे वयाची कसलीही अट नसते. तुमच्या जिद्द, चिकाटी आणि नवनवे प्रयोग करण्याची तयारी असेल तर एका माळरानावरही तुम्ही नंदनवन फुलवू शकता. आज आपण ज्यांना भेटणार आहोत त्यांनी देखील अशीच किमया साध्य केली आहे. ते म्हणजे सेंद्रिय कृषीभूषण rajendra bhat. rajendra bhat हे गेली 33 वर्ष बदलापूरच्या बेंडशीळ येथे सेंद्रिय शेती करत आहेत. आपल्या निसर्ग मित्र या फार्ममध्ये त्यांनी 5 एकर जमिनीवर वेगवेगळ्या 187 प्रकारच्या वनस्पतींची लागवडही केली आहे. परिसंस्था आणि शेती यांच्यातील ताळमेळ कसा साध्य केला जाईल ह्याचं प्रशिक्षणही ते देतात. त्यांचा हा शेतीविषयीचा प्रवास नेमका कसा आहे, चला जाणून घेऊयात.
माझं नाव राजेंद्र श्रीकृष्ण भट. मी अंबरनाथ तालुक्यात ठाणे जिल्ह्यामध्ये बेंडशीळ या गावी गेली 33 वर्ष सेंद्रिय शेती करतोय आणि मला महाराष्ट्र राज्याचा सेंद्रिय कृषीभूषण विभागीय पुरस्कार मिळाला आहे. तर मी निसर्गप्रेमी आहे आणि निसर्गामध्ये खूप फिरायचो. ते फिरत असताना एकदा अशी जाणीव झाली की ह्याच्यात आपलं काही नाही आहे. म्हणजे मी मुलांना दाखवायला घेऊन जायचो, लोकांना घेऊन जायचो, हिमालयापासून अंदमानपर्यंत. हे एक प्रकारचं शोषणच आहे. तर आपल्याला काहीतरी तयार करता आलं पाहिजे, हा निसर्ग आपल्याला जपता आला पाहिजे, वाढवता आला पाहिजे. तर याचं वाचनातनं लक्षात असं आलं की एक साधन असं आहे की जिथे मी स्वतः करू शकतो ती म्हणजे शेती. की जंगल निसर्ग सरकार तयार करते, मग सरकारच संपवत आहे, आग लागते, पाहिजे ते त्या त्या अधिकारी करेल तसं असतं, किंवा आहे ते सांभाळणं सुद्धा कठीण होत जातं. मग आपण असं निसर्ग तयार करू की जिथे आपलं चरितार्थही चालेल आणि निसर्गाचं संवर्धन होईल. मी एकत्र कुटुंबामध्ये वाढलेलो आहे आणि मग माझी आवड लक्षात घेऊन माझ्या आईवडिलांनी सांगितलं, ठीक आहे तुला शेती करायची तर कर. मी आधी रिचर्डसन क्रॉस नावाच्या गव्हर्नमेंटची कंपनी त्याच्यात काम करत होतो. तर 1990ला आम्ही जागा शोधली आणि ही जागा घेतली. तेव्हा 1.5 एकर जागा होती आणि तेव्हा जो काय अभ्यास होता वाचनातनं अनुभवातनं नव्हता आला, पण वाचनातनं होता की साधारण आपल्याला इकॉनॉमिकली व्हायबल व्हायला म्हणजे शेतीतनं पैसे मिळायला एक 5 वर्ष लागतील, 5 ते 6 वर्ष.
तर घरातल्यांना सांगितलं की 5 ते 6 वर्ष लागतील. तर ठीक आहे म्हणाले, आम्ही तुला घरातनं पैसे देऊ. ते पूर्वीच्या काळी एखाद्या घरातली व्यक्ती पुढारी व्हायला सोडायचे किंवा पेलवान व्हायला सोडायचे. तसं मला घरातल्याने सांगितलं ठीक आहे तू शेती कर, पण आपल्याला कुठल्याही प्रकारचं रसायनं वापरायची नाही आहेत. आणि वडिलांनी अट अशी घातली की तू शेती करशील तेव्हा कोंबड्या पाळायच्या नाहीत, रेशीम पालन करायचं नाही, मारायचं काही करायचं नाही. आपण ब्राह्मण आहोत तर आपल्याला हे मारायचं काही करायचं नाही. ठीक आहे म्हटलं करूया. आणि मग शेती करायला सुरुवात केली. हळूहळू लक्षात असं आलं की तेवढी 5 वर्षात का 6 वर्षात काय होणार नाही, 7 वर्ष तरी लागतील. अर्थात पहिल्या 3 महिन्यापासून काहीतरी उत्पादन सुरू झालं आणि हळूहळू 7व्या वर्षी आम्हाला पैसे मिळायला लागले. म्हणजे आमच्या गरजा भागून पैसे मिळायला लागले. तर ते शेतीचा प्रवास जो सुरू झाला त्या प्रवासामध्ये देशातले अनेक चांगले जे शेती करणारे लोक होते त्यांच्याकडे जाऊन मी शिकलो, त्यांची पुस्तकं वाचली आणि माझ्यावरती सगळ्यात जास्त प्रभाव पडला दिलीप कुलकर्णी नावाचे जे पर्यावरण जगतात त्यांचं निसर्गायण नावाचं पुस्तक आहे. त्या पुस्तकातनं काय करायचं नाही कळलं. आणि मग जागतिक समस्या ज्या काय आहेत आत्ता आपण ज्याला भेडसावतात त्या समस्या, त्या त्याच्यामध्ये जी आहे तापमान, पाणी आणि माती, जल, जंगल, जमीन हे सांभाळून आपल्याला जगता येईल का, आणि ते जगत असताना त्याचं संवर्धन करता येईल का. आर्थिक तरतूद कमी असल्यामुळे आणि ध्येय डोळ्यासमोर असल्यामुळे आपला निसर्ग तयार करायचा आहे म्हणून आम्ही माळ जमीन विकत घेतली. आणि ज्या गावामध्ये बेंडशीळा आम्ही जमीन घेतली त्या गावालाच रस्ता नव्हता. 90 साली बेंडशीळ गावाला म्हणजे बदलापूरपासून 6 किलोमीटर अंतर रस्ताच नव्हता, आम्हाला वीज नव्हती आणि पाणी नव्हतं. तर ह्याच्यामध्ये ते एक थोडंसं आव्हान वाटलं की अरे आपल्याला करण्याची खूप संधी आहे, कारण जर आधी काही असतं तर त्याचे ते ठेवून आपल्याला काहीतरी करायला लागलं असतं. आणि मग माझा कालखंड प्रवासामध्ये पहिली 15 वर्ष मी गो आधारित शेती केली. जे जमिनीत काही नव्हतं तर ते तयार करणं आणि त्याच्यानंतर तयार झाल्यानंतर त्याचा वापर करून जमीन सुपीक करणं, म्हणजे वनस्पतींचा वापर करून जमीन सुपीक करणं, आधी गाईचा वापर करून जमीन सुपीक करणं, असे 2 टप्प्यामध्ये कालखंडात काम झालं. आणि हळूहळू लक्षात आलं की निसर्गातले जे काही घटक आहेत त्या निसर्गातल्या घटकांचं संवर्धन व्हायचं असेल तर आपण जी शेती करतोय ती चुकीची पद्धतीने करतोय. आपल्या गरजा भागवायलाच बरोबर आहे, पण नांगरणं हे चुकीचं आहे. चिपळूणकर सर नावाचे ग्रस्त आहेत, प्रल्हाद चिपळूणकर, त्यांच्या जमिनीची सुपीकता आणि एक बिल मॉरिसनचं पर्माकल्चर, यातनं काही गोष्टी कळल्या की आपल्याला जमीन नांगरली नाही पाहिजे. तर जमीन न नांगरता शेती कशी करता येईल, 2 भाग आपण केले, आपलं पूर्वजांनी केले ते, की एकाला म्हटलं बफर झोन, जिथे माझं अन्न सोडून बाकीच्या ज्या गरजा आहेत, जळण असेल, उद्या बांधकामाचं असेल, फर्निचर असेल इत्यादी जे काय आहे पक्ष्यांसाठी असेल, कीटकांसाठी असेल, हे सगळं वासासाठी असेल, हे सगळं चारी बाजूला बफर झोनमध्ये करू आणि कोरमध्ये आपलं शेती करू. हे मला जे अनुभव आले किंवा मी जे आत्मसात केलं हे दुसऱ्या देण्याची जबाबदारी माझी आहे असं मी गृहीत करून, आणि त्या काळात मला संधी मिळाल्यामुळे मी वेगळ्या माध्यमातून याची माहिती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात एक महत्त्वाचा वृत्तपत्र म्हणजे loksatta. लोकसत्तामध्ये मी शहर आणि शेती या विषयावरती पहिल्यांदा मुंबईपुरतं आणि नंतर पूर्ण महाराष्ट्रभर असे 3 वर्ष लेख लिहिले, ज्याच्यातनं लोकांच्या मनामध्ये शेतीबद्दल थोडीशी तरी आत्मीयता निर्माण झाली. त्याच्यानंतर मी शेती शिकवायला लागलो. मला जेव्हा सेंद्रिय कृषी भूषण पुरस्कार मिळाला की तुम्ही जो प्रश्न विचारलात की हा अपयश येतं मग तो मागे वळतो, हे अपयश येऊ नये म्हणून कधी काय करायचं हे शिकवायला लागलो. आत्ता गेली 10 वर्ष मी सेंद्रिय शेती प्रशिक्षण घेतोय. आत्ता माझा मागच्या महिन्यात 207वा वर्ग झाला. दर महिन्याला 2 वर्ग असतात. आता आम्ही ऑनलाईन वर्ग घेतोय आणि मग पर्यटनातलं लोकं येतात, शाळेची मुलं येतात, काही आयुर्वेदाचे विद्यार्थी येतात. त्यांनी मोठं झाड बघितलं नसतं, कुंडीतले बघितले असतात. मग एका जागी वेगळी झाडं बघणं, वेगळे पक्ष्यांसाठी लोकं येतात आणि मग एक जागृती निर्माण होते, ज्याला आपण अवेअरनेस म्हणतो. आणि त्या अवेअरनेसमधनं त्याच्या मनामध्ये कुठेतरी बी पडतं, आपल्याला निसर्ग जपायचा आहे आणि तो तशी संधी मिळेल तेव्हा तो वापरायला लागतो. पण त्याला जाणीव होऊन देणं आणि जाणीव होत असताना ती योग्य जाणीव निर्माण करणं, ही जी वेगळी माध्यम आहेत, दूरदर्शन असेल, रेडिओ असेल, वृत्तपत्र असेल, आत्ता तुम्ही यूट्यूब करताय तो यूट्यूब असेल, हे माध्यम आहेत अवेअरनेसचे. आणि ह्याच्यातनं आपलं काम काय असतं की लोकांपर्यंत पोचवायचं, ज्याला पाहिजे तो घेईल आणि त्यातनं स्वतःची तो उन्नती किंवा विकास करण्याचा प्रयत्न करेल. सामान्यपणे आम्ही शेती करताना मुळात हा दृष्टिकोन होता की माझ्या ताटातल्या जास्तीत जास्त गोष्टी माझ्या शेतात झाल्या पाहिजेत. मी विकायला करेन असं नाही आहे. ही शेती मुळात संकल्पना ही आहे की माझ्या गरजा जळणापासून अन्नापर्यंत पूर्ण झाल्या पाहिजेत, पाण्यापासून मातीपर्यंत पूर्ण झाल्या पाहिजेत. तर आता आपल्याकडे जवळजवळ 187 प्रकारची पिकं आहेत, वनस्पती आहेत, की ज्याचा वापर वेगळ्या प्रकारचे कडधान्य आहेत, वेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या आहेत, वेगळ्या प्रकारची कोकणात होणारी तृणधान्य आहेत, फळझाडं आहेत कोकणात होणारी, जी उष्णदमट हवेमध्ये होतात किंवा जागतिक पातळीवरती विषुववृत्त सब ट्रॉपिकल, आपण सब ट्रॉपिकलमध्ये राहतो, त्यातली काही झाडं प्रयोग म्हणून आम्ही लावली आहेत आणि ते चांगली येतात. तर हे दीर्घजीवी, मध्यमजीवी आणि अल्पजीवी असे एकत्र लावत गेलो आणि जसं जसं दीर्घजीवी वाढत गेलं तसं तसं मधले पिकं कमी होत गेली, उन्हातली कमी होती, सावलीतली तयार झाली.
आणि मग हे सगळं करून आपण जी शेतीची रचना केली एक जंगलासारखी आहे, त्याला म्हणतो आपण बहुस्तरीय बहुपीक पद्धती, मल्टीलेअर मल्टीक्रॉपिंग सिस्टीम. निसर्गामध्ये एकटंच एक वनस्पती वाढल्या असं कुठेही नसतं. म्हणजे आपली शेती जर आपल्याला स्वयंपूर्ण करायची असेल तर आपल्या निसर्गाची मदत घेणं आवश्यक आहे. मग त्या दृष्टिकोनात आपण 187 प्रकारच्या वनस्पती लावल्या. तसे तापमान नियंत्रण होतं, पावसाचं पाणी जमिनीत जिरतं आणि जिरलेलं पाणी उत्तम गुणवत्तेचं होतं, कारण मुळातनं सुटलेले स्राव जे असतात ते स्राव घेऊन ते पाणी जमिनीत जातं आणि मग चांगल्या गुणवत्तेचं पाणी, चांगल्या गुणवत्तेची हवा, आणि मग हवा आणि पाणी चांगलं असलं आणि जमीन चांगली झाल्यामुळे तिघांच्या मिश्रणाने जे काही वनस्पती पीक तयार होतं ते चांगल्या गुणवत्तेचं उत्पादन देतं. मग तिथे निसर्गात आपल्याला खूप कमी गोष्टी वापरायला लागतात. आता आपण कीड नियंत्रणासाठी स्प्रे पंप आमचा 5 वर्ष आधी बंद झाला. आता आम्ही जर गरज पडली तर जैविक औषधं वापरतो. म्हणजे फळमाशी आहे तर फळमाशीच्या नराला आकर्षित करणारा घटक वापरला की फक्त फळमाशीचा नर त्याच्यात येऊन मरतो आणि नराच नसल्यामुळे, मिलन न झाल्यामुळे अंडी उबत नाहीत, म्हणजे फळाला काही त्रास होत नाही. आपल्या जमिनीमध्ये आता भाताचं उत्पादन एका गुंठ्याला 45 किलो येतं. महाराष्ट्र राज्याची सरासरी आहे 2.5 टन, आपले 4 टन. कुठलंही घटक न वापरता 4 टनाचं उत्पादन येतं आणि गुणवत्तेचं म्हणजे बासमतीसारख्या तांदूळाचं. आता इतक्या वर्षात एक लक्षात आलं की निसर्ग हा 3 घटकांवर काम करतो महत्त्वाचा. एक आहे ते म्हणजे ओलावा, दुसरा आहे सूक्ष्मजीव आणि तिसरा आहे सूक्ष्मजीवांसाठी असणारं पोषण. गेली आता सेंद्रिय शेती करताना पहिल्यांदा काही नियम असे होते की गाय आधारित शेती असली पाहिजे. गाय नाही म्हणजे सेंद्रिय शेतीच नाही. तर गेली 15 वर्ष आम्ही वनस्पतीचा वापर करून करतोय. आम्हाला शेणखतच लागत नाही. मी शेणखत वापरत नाही आता, गरज नाही आहे. जे माझ्याकडे शेण नाही आहे तर मी शेणखत विकत का आणू? पण माझ्याकडे वनस्पती आहे, वनस्पतीचा पालापाचोळा पडतो, कुजतो, गांडूळ आणि जीवाणू त्याचं बुरशी कुजवतात, खत करतात, हे मला माहिती आहे टेक्निकली, पण मी शेतात करत नाही. माझ्या शेतामध्ये फक्त वाढणं आहे आणि जंगलामध्ये एका ठिकाणी वाढतं आणि तिथल्याच शेजारी दुसरं कुजतंय. कुठलीही सजीव डिस्चार्ज जे करतो ते ॲसिडिक असतं आणि हे ॲसिड जमिनीत राहून जमिनीचा pH, ज्याला जमिनीचा सामू म्हणतात, तो बदलत जातो. जेव्हा तिथे कुजतं एखादा घटक तेव्हा त्या कुजण्याच्या 2 क्रिया असतात, एक ॲरोबिक आणि इनॲरोबिक. तर कुजण्याच्या क्रियेमध्ये तो ॲसिड खातो, त्याच्या जमिनीचा pH neutral होतो, तर जंगलामध्ये pH वाढत नाही. मग आपल्या शेतीत वाढवता येईल का, असं करता येईल का? असं केल्यानंतर आत्ता आपल्या जमिनीमध्ये वाढणं आणि कुजणं एका शेजारी एक होत असतं. त्याचे जमिनीची कुजताना जे काही जीवाणू काम करतात ते जमीन सच्छिद्र होते, सुपीक होते आणि उत्पादक होते. तसे इकोसिस्टमचा वापर, परिसंस्थेचा वापर शेतीमध्ये तत्वता करता येतो. लोकांना सोशल मीडियामधनं अनेक जागरूक लोक तयार झाले, विशेषतः IT वाले, की ते म्हणतात हे वाईट आहे, मला नको.
मग काय खरं आहे? मग आता आमच्याकडे शाळेतली मुलं येतात आणि ते शाळेतली मुलं आईवडिलांचा एकुलता एक मुलगा असतो, मूल असतं, त्याचे खूप लाड झालेले असतात, त्याचे त्याला हे टाकून दिलं त्याला काही पर्वा नसते. तो जेव्हा इथे येतो आणि शेतात काम करतो, आईवडील मातीतच जाऊ देत नाहीत, मग इथे आला भात लावायला, तो चिखलात लोळतो आणि फक्त डोळे उघडे राहतील एवढं, बाकी सगळ्या चिखलाने माखलेला असतो. आणि त्याला जे आनंद मिळतो त्याच्यातनं तो काम करतो. काय थोडी भाताची रोपं लावेल, पण त्याची श्रम त्याची जाणीव होते आणि घरी गेल्यानंतर किमान एक महिना तो ताटात काही टाकत नाही. आणि पालकांनी टाकलं तर पालकांना ओरडतो, माहिती आहे का किती श्रम पडतात. हे अनुभवलं, मग पालक त्याच्याशी कनेक्ट होतात, आमची मुलं भात कापायला पण येतील, हे सगळ्या क्रियाने येतील. मग ते विचारतात आमच्याकडनं आम्हाला विकत मिळेल का? तर हे जे जागरूकता आहे, ही जागरूकता हळूहळू बदलत चालली आहे. टक्केवारी नाही वाढली बरं का, पॉप्युलेशन वाढल्यामुळे ते जास्त वाटतंय. आत्ता भारतामध्ये सुद्धा 1% शेतकरी organic farming करतात आणि जागतिक पातळीवर organic फार्मिंगचे वाढीचा वेग हा 17 ते 22% आहे. तर त्याची लोक उद्या आत्ता लोक मागणी करतात, आम्हाला बिनकाटाचा आंबा पाहिजे. हे अवेअरनेस झालं, नक्की झालं, याच्यात काही वाद नाही. मी समजा यूट्यूब बघितलं तर यूट्यूबवरती अनेक असे व्हिडिओ आहेत की जो म्हणतो एका गुंठ्यामध्ये 1 लाख रुपये दर महिना कमवा. असं नसतं की आंब्या झाड लावल्यानंतर आंब्याला 6 वर्षांनी फळं येणार आहेत, तुम्ही कितीही काही केलं तरी पहिल्या वर्षी नाही येणार. हे सांगणारं कोणी असेल ना त्याच्याकडे ते जात नाहीत, कारण त्याला वाटतं मी शहाणा आहे. आणि तो असतो बरं का, शहाणा नसतो असं नाही, तो शहाणा असतो पण विचार कमी करतो. खूप फसले ते की समजा आता एक आंब्या झाड आहे, तर आम्ही वेगळ्या प्रकारचे आंबे लावले, त्याची वाढीची हे बघितलीच नाही. मग लक्षात आलं की पायरी आंबा खूप वेगाने वाढतो आणि खूप मोठा होतो आणि आम्रपाली आंबा छोटा आहे, म्हणजे दोन्ही एकत्र लावले तर पायरी आंबा आम्रपाली दाबतो. मग मला पायरीला कापायला लागतं. हा फसला ना प्रयोग म्हणजे. मग कुठले पाहिजेत, कंपॅनियन कोण पाहिजे, हे कळेस तर काही वेळ गेला. मग आता कळायला लागल्यानंतर चूक रिपीट नाही झाली पाहिजे, चूक दुरुस्त झाली पाहिजे. की आंब्याच्या खाली आधी आम्ही हळद उन्हात लावली, शेतात लावू हळद. मग लक्षात आलं शेतात का लावायची, सावलीत पण होते. मग आंब्याची सावली आली त्या खाली हळद लावू, शेत दुसरं काहीतरी लावू. मग फसले पण आणि फायदा पण झाला, असे दोन्ही आहेत. तर कायम फसत नाही आपण, सुरुवातीला फसू शकतो. तर माझ्या मते आजच्या काळाला अनुसरून शेतीची रचना ही आवश्यक आहे, कारण आता जे बदल आहेत ते अनपेक्षित जास्त पाऊस, दर महिन्याला उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, या हवामानाचं सातत्य, त्याला आपण म्हणतो जलवायू परिवर्तन. हे जे बदल आलेत या बदलाला अनुसरून शेतीची रचना करणं आवश्यक आहे, ते आम्ही करत नाही आहोत. आणि शक्यता मला अशी खूप भेडसावते की तापमानातल्या बदलाने अनेक वनस्पतींना पराग जळून जातील किंवा मोहरच येणार नाही. त्याच्या आपल्या आहारामधल्या काही वनस्पती नामशेष होण्याची शक्यता दाट आहे. म्हणजे प्रत्येक सुजाण नागरिकाने स्वतःला आणि आपल्या मुलांना शिकवलं पाहिजे कार्बन फुटप्रिंट म्हणजे काय आणि वॉटर फुटप्रिंट म्हणजे काय. ते जर आपण त्यातल्या दोन गोष्टी जरी अंमलात आणल्या तरी आपण विनाशाकडची गती थांबवू शकू.
शेतीबद्दलची आत्मीयता वाढावी, सेंद्रिय शेतीचं महत्त्व लोकांना कळावं यासाठी राजेंद्र भट यांचा प्रामाणिक प्रयत्न हा सुरू आहे. तर आजचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि loksattaच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.